Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय संस्थेच्या वणी केंद्राच्या वतीनं 88वा त्रिमूर्ती महाशिवरात्री कार्यक्रमाचं आयोजन देशमुख गल्लीतील प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्रामध्ये केंद्राच्या प्रमुख अनिता दिदी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
त्रिमूर्ती महाशिवरात्री कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवध्वजारोहण ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या Nashik विभाग प्रमुख वासंती दिदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक पवार, विश्वस्त राकेश थोरात, भास्कर फुगट, वीणा दिदी, गोदावरी दिदी आदींची उपस्थिती होती. वासंती दिदी यांनी महाशिवरात्री हे पर्व निराकार शिवभगवंताच्या अवतरणाचे प्रतीक आहे. शिवभगवंत सकल मनुष्य आत्म्यांना मुक्ती आणि जीवनमुक्ती देण्यासाठी राजयोगा मेडिटेशन शिकवत आहे. यावेळी त्यांनी आपल्यातील काम, क्रोध आदी विकारांना राजयोगाच्या माध्यमातून सुख, शांतिमय जीवन जगण्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी जीवनातील ताणतणाव कमी करण्यासाठी, मनशांती आणि आनंदी जीवन जगण्यासाठी मेडिटेशन करणे आवश्यक असल्याचे सांगितले. तर पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पवार यांनी अध्यात्माबरोबरच गरजूंना मदतीचा हात देऊन माणुसकीचे दर्शन घडवले पाहिजे असे मनोगतातून व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांचे वासंती दिदी यांच्या हस्ते शिवपार्वतींची प्रतिमा, पुष्पगुच्छ आणि प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्मकुमार नरेंद्रभाई यांनी तर उपस्थितांचे आभार वणी केंद्रप्रमुख अनिता दिदी यांनी मानले. कार्यक्रमासाठी दिंडोरी तालुका आणि Nashik येथील ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाशी जोडलेले भाविक सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाप्रसाद वाटपाने करण्यात आली. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.